नमस्कार मंडळी, ज्याला बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल आणि ताटात तोंडी लावायला असेल तर एक चपाती जास्तच खाल्ली जाईल असं म्हणजे लोणचं. ते कैरीचं लोणचं असो, लिंबाचं लोणचं असो किंवा मिरचीचं लोणचं असो, कोणतंही लोणचं जर तोंडी लावायला असेल तर जेवण अगदी जास्तीचंच होतं. चला आज आपण असं चमचमीत असं मिरची आणि लिंबाचं लोणचं बघणार आहोत. हे कॉम्बिनेशन अगदी भन्नाट असं आहे. यासाठी मी इथे पोपटी हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि लिंब घेतलेत. इथे लिंब मी चिरून घेतलेत, त्याची सर्व बिया काढून घेतलेत. ह्या मिरच्या अगदी कमी तिखट असतात म्हणून आवर्जून पोपटी मिरच्या घ्या, जेणेकरून मिरचीचं लोणचं खाताना जास्त तिखट लागणार नाही. आता ह्या मिरच्या आपण सगळ्यात आधी छानपैकी चिरून घेणार आहोत. चिरून घ्यायच्या आधी मी मिरच्या धुवून 10 ते 15 मिनिटं छान फॅनखाली सुकवून घेतल्यात. मिरच्या अजिबातही ओल्या नकोत, जेणेकरून लोणचं आपलं जास्त दिवस टिकेल. लोणचं जर जास्त दिवस टिकवायचं असेल तर पाण्याचा थेंबही त्याला लागता कामा नये. भांडी देखील घेताना सगळी भांडी स्वच्छ कोरडी अशी घ्यायची.
अगदी डिश, बाऊल, चमचा.
जे काही तुम्ही साहित्य घेणार असाल त्याला एकही थेंब पाणी असता कामा नये. चला अशा पद्धतीने तिरकस छोटे छोटे मी काप करून घेतलेत मिरच्यांचे. मिरच्यांचे छोटे काप करण्याऐवजी जर तुम्हाला मिरचीच कमी उंचीची मिळाली तर तुम्ही मधून कट केली तरीही चालेल, पण जर खूप मोठी मिरची असेल तर त्याचे आवर्जून काप करून घ्या. आणि देठं जर खूप मोठी असतील तर देठ ही अशा पद्धतीने कट करून घ्या, जेणेकरून खाताना देठ उचलून तुम्हाला मिरची खाता येईल आणि जास्त सुके देठही आपल्या लोणच्यामध्ये जाणार नाहीत. म्हणून मी आवर्जून मोठी देठं थोडीशी छोटी करून घेतलेत. चला आता हे मिरच्या आपल्या छान कट झालेत. आवर्जून मी देठं ठेवली, जर देठ नाही ठेवले तरी देखील चालेल, पण देठ ठेवल्यामुळे लोणचं आपलं दिसायलाही छान दिसतं आणि खाताना देठ उचलून खाताही येतं. आता लिंबू आणि मिरची एकत्र मिक्स करायचं, हे बाजूला ठेवूयात आणि आपला सगळ्यात महत्त्वाचा मसाला करायला घेऊयात. आता मिरचीच्या लोणच्याचा मसाला करताना सगळ्यात आधी पॅनमध्ये 4 चमचे बडीशेप, 4 चमचे जिरे आणि 4 चमचे धने घेतलेत. या तीनही गोष्टी आपण अगदी कमी गॅसवरती छान भाजून घेणार आहोत. हे भाजत असतानाच यामध्ये 2 लवंगा, 2 काळी मिरी आणि अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घालायचा. ह्या तीन गोष्टींमुळे लोणच्याची चव जास्तच वाढते, त्यामुळे हे तीनही खडे मसाले आवर्जून घाला. चला आता हे सगळे मिश्रण मी एक 5 ते 7 मिनिटं छान भाजून घेते. कमी गॅसवरती भाजायचं, ज्यामुळे आतपर्यंत मसाले सगळे भाजले जातात, त्यातलं संपूर्ण मॉइश्चर निघून गेल्यामुळे लोणचं आपलं जास्त दिवस टिकायला मदतही होते. चला मसाले आपले छान भाजले गेलेत, हे थंड करून घेऊयात. मसाले सगळे थंड होत आहेत तोपर्यंत आपण लसूण ठेचून घेऊयात. एक 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या घ्यायच्या आणि अगदी ओबडधोबड अशा ठेचायच्यात, खूप बारीक ठेचायच्या नाही आहेत. या लसणाचा फ्लेवर ह्या लोणच्यामध्ये खूप छान लागतो आणि हा लसूण कच्चाच न वापरता आपण कसा वापरायचा हे पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे. आता पॅन आपला गरम असतानाच त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. 1 वाटी मीठ घेतले मी इथे. गरम पॅनमध्ये मीठ टाकायचं आणि एक 2 मिनटं छान आपण ह्याला कोरडं करून घ्यायचं आहे. मिठामध्ये जे काही मॉइश्चर असेल, जो काही ओलापणा असेल तो निघून जावा म्हणून गरम पॅनमध्येच मी मीठ 2 मिनटं भाजून घेते. चला आता मीठ भाजलं गेले तोपर्यंत इथे आपण आपले सगळे मसाले वाटून घेऊयात. अगदी फाईन अशी पूड करून घ्यायची. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी पूड झाली आहे, वास तर खूप छान येतोय. चला आता हे सगळी पूड आपल्या मिरची आणि लोणच्यामध्ये घालायची. त्याचबरोबर 1.5 चमचा हळद घालायची.
आणि आपलं जे काही भाजलेलं मीठ होतं ते पूर्ण थंड करून घ्यायचं आणि मगच आपल्या ह्या मिरची आणि लोणच्यामध्ये घालायचे. अगदी 10 ते 15 मिनटं मीठ मी पूर्ण फॅनखाली थंड करून घेतलं होतं. थोडंही कोमटपणा देखील मिठामध्ये राहता कामा नये. चला मीठ आपलं छान मिक्स करून घेऊयात आणि हे सगळे मसाले देखील. आणि त्यानंतर आपण आपलं तेल गरम करायला ठेवणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे मिरचीचं लोणचं होतं आणि ह्या सगळ्या टिप्स तुम्ही फॉलो करून जर केलं तर अगदी वर्षभर देखील हे लोणचं खूप छान असं टिकतं. इथे एवढं फ्लेवरफुल होतं की वर्षभर राहतच नाही, पण तुम्ही वर्षभरासाठी जर करत असाल तर नक्की आवर्जून ह्या सगळ्या टिप्स फॉलो करून करा. अजिबात बुरशी लागत नाही किंवा चवही बदलत नाही. चला हे थोडंसं मी टॉस करून घेते, म्हणजे जेणेकरून सगळे मसाले आपल्या मिरची आणि लिंबाला छान लागतील. चला आता आपण इथे पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवूयात. साधारण 1 वाटी तेल घेतले मी. तेल आपण कडकडीत धूर निघेपर्यंत गरम करून घ्यायचे. 1-2-5 मिनटं लागतात तेल पूर्ण गरम व्हायला. आणि तेल गरम करत असताना ते अगदी मीडियम गॅसवरतीच गरम करायचं आहे. तेल गरम झाले ते मी थोडंसं कोमट करून घेतले. तेलाचं टेम्परेचर निम्म्या प्रमाणामध्ये कमी झालं की त्यामध्ये लसूण घालायचं. गॅस पूर्ण बंद आहे इथं आता. आपलं तेल थंड करायची प्रोसेस चालू आहे, परंतु तेल थंड होत असताना त्यामध्ये प्रत्येक स्टेजला एक एक घटक आपण घालत जाणार आहोत. तेलाचं टेम्परेचर निम्मं कमी झालं की त्यामध्ये आपण लसूण घालायचा, जेणेकरून लसूण शेवटपर्यंत छान ब्राऊन असा होतो. त्यानंतर आणखीन थोडंसं कमी झालं की त्यामध्ये हिंग घालायचं, जेणेकरून हिंग छान फुलेल. आणि अगदी आपण बोट घालून आपलं बोट सहन करेल इथपर्यंत तेलाचं टेम्परेचर झालं की त्यामध्ये आपण मोहरीची डाळ घालायची आहे. या टेम्परेचरला डाळ घातल्यामुळे डाळ छान शिजून निघते त्या कोमट पाण्यामध्ये आणि फुलते देखील. ते डाळ घातल्यानंतर आपण एकसारखं असा ढवळत राहायचे, जेणेकरून आपली मोहरीची डाळ छान भाजली जाईल. चला आता डाळ आपली छान भाजली गेली की यामध्ये 1.5 चमचा मी लाल तिखट घालते. लाल तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. इथे मी कमी तिखटाची लाल मिरची पावडर घेतली आहे, त्यामुळे मी 1.5 चमचा घातली आहे. चला आता लाल मिरची पावडर घातल्यानंतर हे तेलामध्ये छान मिक्स करूयात. तेलामध्ये लाल तिखट टाकल्यामुळे आपल्या लोणच्याला कलर खूप छान येतो. चला आता हे देखील पूर्ण थंड करून घेते. आता तोपर्यंत मी हे एका दुसऱ्या बाउलमध्ये शिफ्ट करते, जेणेकरून ह्या पांढऱ्या बाउलला लाल मिरची पावडरचा रंग लागणार नाही. चला आता याच्यामध्ये आपलं संपूर्ण थंड झालेली ही फोडणी घालून घेऊयात. अगदी आदल्या रात्री जरी तुम्ही ही फोडणी करून ठेवली तरी दुसऱ्या दिवशी तुम्ही लिंबू आणि मिरची मिक्स करून सगळे मसाले त्याच्यामध्ये टाकून ही फोडणी घालू शकता, जेणेकरून रात्रभरात पूर्ण तुमचं तेल थंड होऊन जातं आणि दुसऱ्या दिवशी लोणचं करताना लगेच त्यात मिक्सही करता येतं. चला आता हे सगळं आपण साहित्य छान मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता आत्ताच किती चमचमीत असं हे दिसतंय, परंतु आत्ता हे खाण्यासाठी तयार नाही आहे. एक साधारण 4 ते 5 दिवस हे मुरायला वेळ लागेल. 4 दिवसानंतर तुम्ही मिरची आणि लिंबाचं लोणचं आरामात खाऊ शकता. 4 दिवस त्याला मुरण्यासाठी नक्की वेळ द्या. चला हे चमचमीत असे लिंबू मिरचीचं लोणचं तयार झालंय. आजची ही चमचमीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला जर आत्तापर्यंत आपलं सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. ह्या सगळ्या टिप्स फॉलो करून केलेलं हे मिरचीचं लोणचं तुमचं देखील 100% खूप छान होईल याची मी गॅरंटी देते. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन सोबत. धन्यवाद.